पाणबुडी चोरी प्रकरणातील सर्व मोटारी आरोपीकडून जप्त करून शेतकऱ्यांना केल्या परत, आरोपी पोलिसांच्या ताब्यात, शेतकऱ्यांनी व्यक्त केले समाधान. याबाबत अधिक माहिती अशी की लातूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गंगापूर शिवार व सारोळा परिसरातील सात शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये बसवलेल्या एकूण सात पाणबुडी मोटारी किंमत अंदाजे एक लाख पाच हजार अज्ञात व्यक्तींनी चोरल्याची घटना घडली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत पोलीस स्टेशन लातूर ग्रामीण येथे गुन्हा नंबर एकशे सत्याऐंशी दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस तसेच गुन्हा नंबर बहात्तर दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस अन्वये अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे नोंद करण्यात आले. पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांनी ग्रामीण भागातील अशा स्वरूपाच्या चोरीच्या गुन्ह्याची मालिका रोखण्याच्या उद्देशाने तातडीने विशेष तपास पथक तयार करून सदरचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी निर्देशित करून जलद आणि प्रभावी कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यावरून अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे व लातूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पथक तयार करण्यात आले होते. सदर पथकाने घटनास्थळी भेट देऊन संशयिताविषयी माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. स्थानिक गुन्हे शाखा लातूर व पोलीस स्टेशन लातूर ग्रामीण पथकाने तांत्रिक तपास, गुप्त माहिती व संशयितांवर गुप्त नजरेतून देखरेख ठेवून दोन आरोपींचा शोध लावण्यात यश मिळवले. त्यानुसार कुंदन गजेंद्र काळे वय सत्तावीस राहणार ढोकी, शुभम दशरथ बनसोडे वय वीस राहणार मंगरुळ तालुका धाराशिव यांना ताब्यात घेण्यात आले. पुढील चौकशीत आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपीकडून चोरीस गेलेल्या एकूण सात पाणबुडी मोटारी किंमत एक लाख पाच हजार जप्त करण्यात आल्या. तपासात असेही स्पष्ट झाले की या दोन आरोपी बरोबर इतर दोन साथीदारांनी मिळून ग्रामीण भागातील विहिरीमधून या मोटारी चोरल्याचे निष्पन्न झाले आहे. गुन्ह्याच्या उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. जप्त मालाची प्रत्यक्ष सुपूर्दगी शेतकऱ्यांनी पोलिसांच्या कामगिरीवर व्यक्त केले समाधान. दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांच्या आदेशानुसार जप्त केलेल्या सर्व सात पाणबुडी मोटारी फिर्यादी तसेच संबंधित शेतकऱ्यांना त्यांच्या उपस्थितीत सुपूर्द करण्यात आल्या. या कारवाईमुळे शेतकऱ्यांचा आर्थिक ताण कमी झाला असून पाणीपुरवठा व शेतीची कामे पुन्हा सुरू करण्यास मदत झाली आहे. शेतकऱ्यांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानत तात्काळ केलेल्या गुन्ह्याच्या तपासाची, आरोपी शोधण्याची आणि जप्त मोटारी वेळेत परत मिळण्याची प्रशंसा केली आहे. सदरची कारवाई श्री अमोल तांबे पोलीस अधीक्षक, श्री मंगेश चव्हाण अपर पोलीस अधीक्षक लातूर, श्री साहेबराव नरवाडे पोलीस उपअधीक्षक लातूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनात श्री सुधाकर बावकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा लातूर, श्री अरविंद पवार, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन लातूर ग्रामीण यांचे नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सदानंद भुजबळ तसेच पोलीस ठाणे लातूर ग्रामीणचे पोलीस अंमलदार डी एन गुडमेवाड, बालाजी यादव, संतोष थोरात, अस्लम सय्यद, संजय कांबळे, तुराब पठाण, राजेश कंचे, सूर्यकांत कलमे, नवनाथ हासबे, माधव बिल्लापट्टे, मोहन सुरवसे, पाराजी पुठ्ठेवाड, तुळशीराम बरुरे, गणेश साठे, महादेव शिंदे, गोविंद भोसले, जांभळे, शैलेश सुडे, महिला पोलीस अंमलदार अंजली गायकवाड यांनी केले आहे. पाणबुडी मोटारी चोरी जाणे हे शेतकऱ्यांच्या शेती व्यवसायावर मोठा परिणाम करणारे होते, परंतु पोलिसांनी केलेल्या तात्काळ कारवाई, प्रभावी तपास करून आरोपींना अटक करून जप्त माल परत मिळवून दिला आहे.